नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार धीरज भाऊ.
नमस्कार.
आज आपण आलो वैभव भाऊ वाघ याच्या शेतात. गाव आहे डिगडोह, तालुका देवळी, जिल्हा वर्धा या गावातील. आज हे वैभव भाऊ, त्याचा आम्ही तर खूप धन्यवाद म्हणतो का त्यांनी BE engineer करून हे शेती करत आहे वैभव भाऊ. आजची परिस्थिती आहे, आज त्यांच्याकडे जवळपास 35 एकर शेती आहे आणि 35 एकर ते स्वतः शेती पाहतात आणि त्यांनी इतकं चांगलं एज्युकेशन घेऊन पण ते शेतीमध्ये कन्वर्ट झाले. म्हणजे यासारखे शेतकरी हे खरंच म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे का त्यांनी एकदम चांगलं शिक्षण घेऊन यांनी त्यांनी शेती करली आणि शेतीमध्ये स्वतः हे मेहनत करतात. आणि या वर्षी 2025मध्ये या नाथ संकेत 1111 या वाणाची लागवड करून त्यांना विचारू, वैभव भाऊ जो एकदम सुंदर अशी शेती करतात, त्यांना विचारू या नाथ संकेतबद्दल यांना कसा अनुभव आला. वैभव भाऊ नमस्कार.
नमस्कार.
वैभव, तुमचा परिचय सांगा पूर्ण.
नमस्कार सर, माझं नाव वैभव विलासराव वाघ आहे.
हां हां
मी राहणार डिगडोह, तालुका देवळी, जिल्हा वर्धा.
हम्म, हम्म.
माझी इथे टोटल 25 एकर शेती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
10 एकर मक्तेची आहे. पण आपण दरवर्षी जी सोयाबीन आणि चना हे पीक घेत होतो, पण यावर्षी आपण 3 एकरामध्ये नाथ संकेत ह्या वाणाचा प्रयोग केला.
मक्तेची करता. हा, हा, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आपले दोन याच्यामध्येच हा तिसरा वेचा तुम्हाला ते दिसुराला फुटून हा तिसरा वेचा आहे.
हा, हा. हा,
दोन वेच्यामध्ये आपला आला जवळपास 27 क्विंटल कापूस निघाला 3 एकरात.
3 एकरामध्ये आतापर्यंत दोन वेचे झाले. आजची 25 डिसेंबर 2025 तारीख आहे. अजून हा तिसरा वेचा हा फुटायला तयार आहे. पण यांले दोन वेचणीमध्ये 3 एकरामध्ये 27 क्विंटल कापूस निघाला. आणि तुम्हाला याच्यामध्ये संकेतमध्ये काय वैशिष्ट्य काय वाटलं संकेत या वाणाबद्दल? तुमचं या वर्ष पहिलं वर्ष आहे, तुम्ही संकेत हे वाण लावलं.
ह्या पराठीचा त्रास काहीच नाही. मेन म्हणजे त्रास काहीच नाही.
पराठीचा काही त्रास
त्रास म्हणजे असा का पराठीचा कास्तकाराला दोन तीन त्रास आहे.
हा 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 हो हो हो
एक म्हणजे फवारणीचा त्रास, रोगराई आली तर तो त्रास आहे. आणि दुसरी गोष्ट डुकराचा त्रास. जर समजा बोंड जर लागले तर त्यावेळेस डुकर पराठी पाडते. आपली एकही पराठी तुम्हाला पाडून दिसणार नाही.
हा हा हा
कारण का डुकर घुसतही नाही. घुसला समजा तर त्याने बोंड खाला, त्याला काय माहीत चव नसन लागत.
कारण की तुम्ही आता आमचं पहिलं अगोदर एक NBC 10 म्हणून वाण होतं.
आपल्या साईडनं एक शेत आहे, त्याचा प्लॉट पूर्ण डुकराने पाडून टाकला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याने तार गुंडला, आपल्या यात काहीच नाही.
नाही, हे संकेतचं आणि तुम्ही आम्ही तुम्ही पहिले असं NBC 10 नाव ऐकलं असेल, ते सुद्धा डुकरं खात नाही.
हो, NBC 10. नाही, नाही, नाही.
तसं आपले हे नाथ संकेत 1111 हे सुद्धा डुकरं खात नाही, हे वाण की बोंड खात नाही तिला.
खात नाही. बोंड खात नाही.
कारण की फवारणी खर्च दोनच फवारणी केली.
आणि फवारणीचा खर्च खूप कमी आहे. आपण दोनच फवारणी मारली. ते साधे.
साधे फवारणी.
काऊन का रोगराई नाही तर काही लोक खर्च अंतर आपण 6 बाय 1 वर समजा.
तुम्ही आता अंतर किती लावलं होतं तुम्ही? 6 बाय 1 फुटावर अंतर आहे. तुमची जमीन.
आणि त्याच्यातही आपण आंतरपीक म्हणून याच्यामध्ये सोयाबीन लावलं होतं.
सोयाबीन लावलं होतं.
त्याच्यामध्ये पुन्हा प्लॉट आपला थोडासा डाऊन झाला, नाही तर पुन्हा कापूस निघाला असता.
हा हा हो का?
सोयाबीन यावर्षी झालं नाही, पण झालं असतं ते.
तुम्हाला वेचणीला कसा वाटला कापूस तुम्हाला?
वेचणीला चांगला आहे.
चांगला आहे.
बायाची काही तक्रार नाही आली.
हम्म, हम्म, कारण की तेच आहे, कारण की आतापर्यंत काय होत होतं संकेत
आणि असं एक आहे का, कुठे आता आपण म्हणलो नाथ संकेत तर लोक म्हणते बारीक बोंड आहे, बारीक बोंड आहे.
हा हा
पण बारीक बोंड असून सरकीचं प्रमाण जास्त आहे.
सरकीचं प्रमाण जास्त आहे.
त्याच्यामध्ये वजन आहे.
आणि ओपनिंगला पहा, तुम्हाला ओपनिंगला एकदम सुंदर कापूस आहे. आता ह्या 25 डिसेंबर आहे.
कोणाकोणाचे कापस फुटून नाही राहिले आता. हे आता आपलं एवढा फुटून आहे.
हा, कापसा जे बाकी वाणामध्ये कापस फुटायला तयार नाही.
फुटून नाही राहिले. तो त्रास आहे.
पण संकेत वाणामध्ये हे कॉम्प्रेस टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी आली आहे मार्केटला. एकदम सुंदर हे फुटते आणि एकदम वेचणीला खूप चांगला कापूस.
25 डिसेंबर असून एवढा कापूस फुटून आहे.
हा.
म्हणजे
आता एवढा कापूस फुटला आणि तुमचा 27 डिसेंबर असून एवढा कापूस फुटला आहे. तुम्हाला काय वाटते, अजून किती कापूस निघेल या 3 एकरामध्ये तुम्हाला?
अजून 12 क्विंटल कापूस निघेल.
अजून 12 क्विंटल निघेल.
12 क्विंटल कापूस ठरला आहे. मग फुटूनच आहे ना.
फुटूनच आहे.
परिस्थिती डोळ्यासमोर आहे.
हा. तर आणि हे डिगडो आहे, या गावात आपण एक मोठा कार्यक्रम घेतला होता डिगडो परिसरातील. हे भाऊ सुद्धा म्हणे यांनी म्हणजे आम्ही व्हिडिओ घेतला होता त्यावेळेस हे म्हणे 271 बोंडा आहे.
हो.
तर ते सुद्धा म्हणे की बा इथं ॲव्हरेज चांगला बसेल की तुम्हाला.
बसलाच ॲव्हरेज.
हा, आणि ॲव्हरेज ह्या तुम्हाला या वर्षी म्हणजे बसलाच तुम्हाला संकेत या वाणामध्ये. तर हेच काका का दादा, हे वैभव भाऊ, हेच मेन गोष्ट आहे. तुम्ही जे आज इतकं शिक्षण घेऊन शेती करतात आणि तुम्ही त्यामागं मेहनत आहे, तुम्ही मेहनतीनं ते तुम्ही जे शेती केली आहे, तुम्हाला उत्पन्न येत आहे. म्हणजे नोकरीपेक्षा तुम्ही शेती एकदम समाधानी आहे.
समाधानी. समाधानी.
या पद्धतीचं शेतकऱ्याला आमचं हेच सांगणं आहे, काही इतकं शिक्षण घेऊन हे शेती करतात.
आणि आता यावर्षी आपल्या गावामध्ये नाथ संकेतचे वाढणार आहे शेतकरी भरपूर आता.
किती लोक म्हणतात, जे लोक आपण कार्यक्रमाला आले होते?
जवळपास 10-12 शेतकरी आहे का जे ठरलं आहे त्याचं नाथ संकेत लावायची म्हणजे लावायची.
लावायची म्हणजे लावायचीच.
अंतर ठेवायचं, नाथ संकेत लावायची.
हा हा हो का?
कारण का त्यांनी आता पराठी लावली तरी 5-6च्या वर ॲव्हरेज नाही लागला.
बाकी व्हरायटी पूर्ण सर्वत्र फुटू नये.
हो, आणि आपण हे पराठी आता एक आपण याचा विकून ती पेरून टाकू.
पुढील वर्षी तुम्ही किती पॅकेट लावणार आहे संकेतची?
पुढील वर्षी आपण 12 एकरचा प्रयोग करणार आहे.
12 एकर पुन्हा संकेत हे लावणार आहे. धन्यवाद वैभव भाऊ, तुम्ही जे शेती केली ना, तुम्हाला खरंच या 2025 मध्ये लोकांना उत्पन्न आले नाही, म्हणजे एकदम कमी उत्पन्न आहे लोकांना.
5 बाय 2 वर लावू आपण 12 एकर.
आणि या वर्षी सोयाबीन नाही लावणार, पूर्ण प्लेन आहे संकेत.
त्याच्यामध्ये सोयाबीन नाही लावू. हो, पूर्ण प्लेन.
धन्यवाद वैभव भाऊ, तुम्ही ह्याबद्दल तुम्हाला आमच्यासोबत जोडलेल्या, तुम्ही आमच्यासोबत जोडले त्याबद्दल तुमचं धन्यवाद नाथ बाबाजींतर्फे. येणाऱ्या वर्षात अजून तुम्हाला चांगलं उत्पन्न येईल आमची आशा आहे. पण यावर्षी थोडं पाणी जास्त झाल्यामुळे थोडं उत्पन्न कमी आलं.
पाणी जास्त सगळ्याच कास्तकाराचं down झालं.
पण सगळ्याच कास्तकाराचं नुकसान झालं. पण त्या नुकसानातून तुम्ही बाहेर निघाले तरी तुम्हाला एकरी 12 क्विंटल हा कापूस निघत आहे संकेत 1111 बद्दल.
सोयाबीन जेवढं झालं नाही तेवढं 3 एकरात कापूस झाला.
3 एकरामध्ये कापूस झाला.
मग.
तर धन्यवाद वैभव.
हो, धन्यवाद.